कसबा बावड्यातील भारतवीर मित्रमंडळ आणि शौकीन ग्रुप यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दीपावली पाडव्याचा औचित्य साधून म्हैशींची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पशुपालकांनी आपल्या म्हैशी आकर्षकरित्या सजवल्या होत्या.
शेतकऱ्यांच्या घरीदारी नांदणाऱ्या समृद्धीमध्ये पशुधनाचा महत्त्वाचा वाटा असतो. या पशुधनाबद्दल शेतकरी बेंदूर सणाच्या निमित्तानं जशी कृतज्ञता व्यक्त करतात, तशाच पद्धतीनं कोल्हापुरात म्हैशींबद्दल दीपावली पाडव्याच्या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त केली जाते. कोल्हापूर शहरातील कसबा बावडा परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ही प्रथा सुरू आहे. दीपावली पाडव्याच्या निमित्तानं इथले पशुपालक त्यांच्याकडील म्हैशींना सजवून त्यांची मिरवणूक काढतात. यामध्ये शिंगांना मोरपिसं लावून म्हैशींची चांगली सजावट केली जाते. त्याचबरोबर या निमित्तानं म्हैशी पळवण्याच्या स्पर्धाही आयोजित केल्या जातात. कसबा बावड्यामध्ये सुरू असलेली ही प्रथा यावर्षीच्या दीपावली पाडव्याच्या निमित्तानंही कायम राहिली. यंदाच्या पाडव्यानिमित्त शंभराहून अधिक पशुपालकांनी आपल्या म्हैशी सजवून या मिरवणुकांमध्ये सहभाग घेतला. भारतवीर मित्रमंडळ आणि शौकीन ग्रुपच्या वतीनं या मिरवणुकीमध्ये सहभागी होणाऱ्या पशुपालकांचा खास सन्मान करण्यात आला.